सर्वांना जय जिनेंद्र. आज आपण 24 तीर्थंकरांचे लांछन गीत पाहणार आहोत. वर्तमान 24 जिनांचे लांछन 24, भव्य जनांना नित्य स्मराया केले कवनास. ऋषभ जिनाला बैल शोभतो हत्ती अजितास, संभवनाथा घोडा वानर अभिनंदन प्रभुस. सुमती जिनेंद्रा चकवा पक्षी पद्म पद्म प्रभुला, देव सुपार्श्वा स्वस्तिक साजे चंद्र चंद्र प्रभुला. पुष्पदंत परिमगर विराजे शीतल श्रीवृक्ष, श्रेयांसाचे गेंडा चिन्हची वासुपूज्य म्हैस. विमल जिनाचे सुकर लांछन अनंत सायाळ, वज्रचिन्ह ते धर्मजिनाचे शांती हरिण बाळ. कुंतुनाथा बकरा साजे अरण्णाथ मीन, मल्लिकुंभ मुनी सुरत कासव नमिस नील कमल. नेमी जिनाचे शंख शोभवी पार्श्वा सर्पफणा, नमस्कार त्या वीर प्रभूंच्या सिंहांकित चरणा. नमस्कार त्या वीर प्रभूंच्या सिंहांकित चरणा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.